दानवे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दानवे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दानवे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी।
हे जे आज निलंबन झालेलं आहे हे रजाकारी पद्धतीने निलंबन झालेलं आहे.
ही मुस्कटदाबी आहे. हा परिणाम लोकसभेमध्ये जनतेने जी आम्हाला साथ दिली त्याच्यामुळे यांना आता भीती वाटायला लागली की आता कुठेतरी यांना दाबायला पाहिजे.
याचा निषेध करण्यासाठी शिवसैनिक रस्त्यावर उतरलेला आहे आणि या रजाकारीच्या विरोधात आम्ही सगळेजण आक्रमक झालेलो आहोत आणि विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम कोणी करत असेल तर हे सरकार करतंय, कारण की या सरकारने केलेले काळे धंदे आणि त्याच्यामधून त्यांनी लिहिलेली लूटमाट maharashtra ची या विषयातून ते मांडणार होते, परंतु वैधानिक विषयावर न सोडतात आणि वैधानिक पद असताना सुद्धा अशा विरोधी पक्षनेत्यांच्या दिशेने अशा दिशेने बोटवार करणं, त्यांना हेवाळणं, त्यांना नीच दाखवणं असं काम करत असताना सभापतींनी त्यांना थांबवलं पाहिजे होतं, परंतु थांबवलं नाही.
एक सक्षम विरोधी पक्षनेता दानवे साहेबांसारखा याला कुठेतरी निलंबन करून मनमानी कारभार सभागृहात करायचा, केवळ या उद्देशाने त्यांनी त्यांचं निलंबन केलं. आमची मागणी आहे, हिंदुत्व हे काही यांची मालकी नाही आहे. हिंदुत्व खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी त्या देशाला जगाला दाखवून दिलं, तोच मार्ग आम्ही स्वीकारला आहे, म्हणून यांचं पोटफूळ या ठिकाणी उठलेलं असताना अंबादास दानवेंच्या विषयी त्यांच्या मनात रोष आहे. अंबादास दानवे साहेब हे मला वाटतं एक चांगलं विषय आहे, अभ्यासू नेतृत्व आहे, एक चांगला सक्षम विरोधी पक्षनेता, त्याला बाजूला ठेवायचं आणि मनमानी कारभार करून घ्यायचा, केवळ हाच उद्देश सरकारचा आहे, म्हणून त्यांचं निलंबन करण्यात.
शेवटी त्या सभागृहामध्ये आपल्याला न्याय मिळत नाही असं जेव्हा लक्षात येत होतं त्याच वेळेस शिवसैनिक त्यांचा जागा झाला आणि ज्या पद्धतीने त्यांनी केलं त्याचा आम्हाला अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे करतील त्याच्या सोबत राहू त्यांना असं त्यासाठी आम्ही सांगत उभे राहिलो आहोत. त्यांना सांगतोय की अंबादास दानवे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ आहे.
छत्रपती shivajimaharaj की जय. भवानी भवानी. अरे राज्य सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी.
दानवे साहेबांसारखा एक अभ्यासू विरोधी पक्षनेता ज्यांनी हिंदुत्वाची भूमिका सभागृहामध्ये मांडण्याकरता या ठिकाणी आवाज आपलं या ठिकाणी मत मांडत होते आणि पलीकडच्या बाजूने प्रसाद लाड त्याला विरोध करत होते आणि बोलण्याच्या ओघामध्ये काही कमी जास्त इकडनं तिकडनं त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारचं झालेलं नाही. दोघांकडनं प्रतिक्रिया रिॲक्शन या उमटलेल्या आहेत, परंतु हेतू पुरस्कार विरोधी पक्षाचा या ठिकाणी मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न दानवे साहेबांसारख्या एका चांगल्या वक्तृत्व असलेल्या अभ्यासू विरोधी पक्ष नेत्याला या ठिकाणी कुठेतरी थांबवायचं. लोकसभेमध्ये जो यांना पराभव झाला, जनतेने जी यांना यांची जागा दाखवून दिली त्याचा सुद्धा हा राग आहे. कुठेतरी दानवे साहेबांना आता थांबवायचं, भविष्यामध्ये मनमानी कारभार करून घ्यायचा, विधान परिषदेमध्ये त्यांच्या मनासारखे विधेयक पास करून घ्यायचे, म्हणजे विरोधी पक्षच नाही म्हणून विरोधी पक्षच नसावा ही यांची भूमिका. राहुलजी गांधी आमचे नेते त्या ठिकाणी संसदेमध्ये विषय मांडतात हिंदुत्वाचा. ही हिंदुत्व भारतीय जनता पार्टीची मालकी नाही. खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी या देशाला, जगाला हिंदुत्व का असतं शिकून दिलं. तोच मार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या ठिकाणी पुढे नेत असताना यांना आता भीती वाटायला लागली. लोकसभेमध्ये लोकांनी धडा शिकवला, विधानसभा डोळ्यासमोर आहे. हाच मुद्दा घेऊन लोकांनी जर परत विधानसभेत आम्हाला लोक घरी बसवतील ती भीती त्यांना आहे. आणि निश्चितपणे याचे पडसाद विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा उमटणार आहेत, हे घरी बसणार आहेत, त्या भीतीपोटी झालेली कारवाई आहे.